नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सोमेश्वर डोंगरे तुमचं Nokari Someshwar या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. तर मित्रांनो, आताच्या व्हिडिओमध्ये आपण तीन अपकमिंग जाहिरातीबाबतची महत्त्वपूर्ण माहिती पाहणार आहोत. हो मित्रांनो, तीन भरती या ठिकाणी येणार आहे. तर याबाबतची अपडेट पण या ठिकाणी आलेली आहे. तर या तीन जाहिराती कोणती आहे हे जाणून घेण्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आणि चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. नोकरी शिक्षण प्रत्येक अपडेट तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलवर मिळत राहील. पहिली भरती असणार आहे वन विभाग. तर या ठिकाणी बघा, विषय भरती प्रक्रियेसंदर्भात आढावा बैठक. ठीक आहे, तर भरती प्रक्रिया राबविण्यासाठी ही बैठक केल्या जाणार आहे. तर यामध्ये बघा, वन विभागातील गट ब, गट क व गट ड मधील रिक्त पदांची भरती प्रक्रिया राबविण्याबाबत सूचना दिल्या आहेत. लक्षात ठेवा, सूचना दिलेल्या आहे म्हणजे भरती आपल्याला घ्यायची आहे याबाबत सूचना देण्यात आलेल्या आहे. तर हे महत्त्वाचं बघा, वनरक्षक, लेखापाल व सर्वेक्षक पदाच्या बिंदू नामावल्या मंजूर करून घेऊन मागणी पत्र या कार्यालयात सादर करण्याबाबत कोणतीही प्रगती दिसून येत नाही, ही खेदाची बाब आहे. ठीक आहे, या ठिकाणी मागणी पत्र मागितलेलं होतं पण कोणीही मागणी पत्र बिंदू नामावली पाठवलेली नाही आहे. तर या ठिकाणी बघा, याबाबत आढावा घेण्यासाठी दिनांक 19 नोव्हेंबर रोजी सकाळी 11 वाजता, लक्षात ठेवा मित्रांनो, 19 नोव्हेंबर म्हणजे उद्या या ठिकाणी व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे बैठक घेतल्या जाणार आहे भरती प्रक्रिया राबवण्याबाबतची. ठीक आहे, तर या ठिकाणी बघा, वनभरती प्रक्रिया 2025 या अनुषंगाने या ठिकाणी वनवृत्त पदाचे नाव, मंजूर पदे, भरलेली पदे, रिक्त पदे हे संपूर्ण माहिती या ठिकाणी मागितलेली आहे. वन विभाग भरती प्रक्रिया 2025 यामध्ये वनरक्षक, सर्वेक्षक आणि लेखापाल या भरतीसाठी मागणीपत्र मागितलेलं आहे. ठीक आहे, हे संपूर्ण माहिती, संपूर्ण आराखडा या ठिकाणी दिलेला आहे. तर उद्या हे गोष्टी माहिती पडून जाईल. यामध्ये गट क, गट ब आणि गट ड म्हणजे गट डच्या पण जागा असणार आहे या ठिकाणी. तर बघा मित्रांनो, दुसरी आणि महत्त्वाची जे अपडेट आहे ते आहे arogya vibhag bharti 2025. तर या ठिकाणी बघा काय म्हटलेलं आहे, तर प्राथमिक आरोग्य केंद्राच्या इमारतीचे काम आदरणीय अण्णा हजारेच्या मार्गदर्शनाखाली उत्तम झाले आहे. महाराष्ट्रातील एकूण पद मान्यता 5000 पदांची असल्याने, लक्षात ठेवा, आरोग्य विभागाचे जे पदे आहेत ते 5000 प्लस यासाठी मान्यता दिलेली आहे. त्याला अर्थ विभागाची मान्यता लागते. या मान्यतेची फाईल अंतिम टप्प्यात असून मान्यता मिळताच प्राथमिक आरोग्य केंद्रासाठी आवश्यक कर्मचारी वर्ग उपलब्ध होईल याबाबत ग्रामस्थांना आश्वस्त केले. ठीक आहे, तर मित्रांनो हे लक्षात ठेवा, जवळपास नवीन इमारतीची नवीन आरोग्य केंद्र या ठिकाणी उभारण्यात आलेले आहे आणि 5,000 पदे कमीत कमी यासाठी भरल्या जाणार आहे आणि तर मान्यता मिळण्याची जी फाईल आहे ती अंतिम टप्प्यात असून लवकरच याला मान्यता मिळणार आहे. तर ही खूप आनंदाची बातमी आहे. आरोग्य विभागाअंतर्गत 5,000 प्लस जागा भरल्या जाणार आहे, कारण नवीन आरोग्य केंद्राची निर्मिती या ठिकाणी करण्यात आलेली आहे. तर बघा मित्रांनो, आणि तिसरी आणि महत्त्वाची जी जाहिरात असणार आहे त्या जिल्हा बँक भरती. तर या ठिकाणी बघा, जिल्हा बँकेच्या भरतीत वशिलेबाजी बंद, भूमिपुत्रांना 70% जागा. म्हणजे आपण जे मागं पाहिलेलं होतं की 70% जागा जी आता मध्यवर्ती बँकेत त्या जिल्ह्यातल्या रहिवाशासाठी राखीव ठेवण्यात येणार आहे आणि 30% जागा जी आहे हे आता इतर जिल्ह्यातले विद्यार्थीसाठी राहणार आहे. तर यामध्ये परभणी जिल्हा मध्यवर्ती बँकेमध्ये हे परिपत्रक जाहीर करण्यात आलेलं आहे. तर बघा, मध्ये परभणी जिल्हा मध्यवर्ती बँकेमार्फत हे परिपत्रक बातमी जाहीर केलेली आहे. तर या ठिकाणी म्हटलेलं आहे, परभणी जिल्हा मध्यवर्ती बँकेत 152 जागा भरण्यासाठी निघणार आहे लवकरच जाहिरात. म्हणजे 152 जागा या ठिकाणी भरल्या जाणार आहे. तर या ठिकाणी जाहिरात पण लवकरच मिळणार आहे. आणि यामध्ये जे काही जागा असणार आहेत, 70% जागा ज्या त्या परभणी जिल्ह्यातल्या रहिवासीसाठी असणार आहे आणि 30% जागा या इतर जिल्ह्यातल्या रहिवासीसाठी असणार आहे. वन विभाग भरतीसाठी उद्या महत्त्वपूर्ण बैठक घेतल्या जाणार आहे. बैठकीत रिक्त पदाचा तपशील जाहीर केला जाणार आहे. कोणत्या विभागात किती जागा रिक्त आहे आणि भरती प्रक्रिया केव्हा घ्यायची आपण निर्णय उद्याच्या बैठकीत घेतला जाणार आहे. तसेच arogya vibhag bharti 2025-26 यामध्ये जवळपास 5,000 प्लस जागा येण्याची शक्यता आहे, कारण नवीन आरोग्य केंद्राची निर्मिती या ठिकाणी करण्यात आलेली आहे. तर यामध्ये गट क आणि गट ड जागा भरल्या जाणार आहे आणि मध्यवर्ती बँकेची जागा जी आहे परभणीची जाहीर करण्यात आलेली असून यामध्ये 152 जागा असणार आहे आणि भरतीची जाहिरात जी आहे हे 1 डिसेंबर ते 5 डिसेंबर दरम्यान केव्हा पण येऊ शकते. तर या भरतीबाबतची पुढील अपडेट आले की त्या व्हिडिओ पण मी तुमच्यापर्यंत पोहोचवलं, त्यासाठी तुम्ही चॅनलला आताच सबस्क्राईब करून ठेवा. तर व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे, जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.